आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ गावभेटीच्या दौऱ्यामध्ये रांजणगाव सांडस या गावामध्ये आपला दौरा दादांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. व्यासपीठावरील प्रदीपदादा, जयश्रीताई, राहुलदादा पाचरणे, रविबापू काळे, रामभाऊजी सासवडे, आबासाहेब सोनवणे, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, समोर बसलेले माझे कार्यकर्ते, मित्र, परिवार, रांजणगावातील सर्व मतदार बंधू आणि भगिनी, कारण अजूनही 4 गावं आहेत, दादांना पुन्हा तालुक्याला जायचं आहे, तरी आपण वेळ न घालवता खऱ्या अर्थानं या सभेला कमी वेळामध्ये जास्त बोलण्याचा प्रयत्न होत आहे. ह्या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगलं काम आणि सावधगिरीनं आपल्याला हा पवित्रा घ्यायचा आहे. दादांचा 5 वर्षाचा पराभव आणि ज्यांना आपण निवडून दिलंय त्यांचं 5 वर्षाचं काम याचा उल्लेख आणि याचा आलेख तपासण्याची मित्रांनो गरज आहे. 2 निवडणुकामध्ये दादा आपल्याकडून निवडून गेले आणि कालचा पराभव झाला म्हणून न थांबता दादा लोकांच्या पर्यंत सातत्यानं काम करत राहिले, कामाच्या माध्यमातून लोकांना मदत करत राहिले. त्याच्या पुढं सारखा थोडं, बरोबर अण्णा थोडं पुढं सारखा, बरं. दादांचा दोन वेळेचा विजय आणि एक वेळेचा पराभव, परंतु हा माणूस थांबला नाही, थकला नाही, पराभवाने खचून गेले नाही. लोकांसाठी काम करायला अहोरात्रपणे दादांनी लोकांना मदत केली. आम्ही प्रदीप दादा, जयश्रीताई सगळेजण कायम सांगतो, रवी बापू, दादा हा न थांबणारं व्यक्तिमत्व आहे. निमेरातचा फोन केला तरी दादा फोन उचलतात. त्याला काय आधार पाहिजे, त्याला काय मदत पाहिजे, अशी 5 वर्षाची अखंडित सेवा जो करणारा माणूस आहे, ज्यानं 5 वर्षात तुमच्या गावाला आले नाही, रुपयाचा निधी नाही, लोकांचं काम नाही, लोकांच्या सुखात बी नाही, दुःखात नाही, सगळ्या लोकांना जरी MPC UPCची लोकं सुटली त्यांना कोणाला फोन नाही, अशा प्रकारचं काम करणाऱ्या लोकप्रतिनिधीला मतदान करायचं का शिवाजीराव दादा पाटील यांचा संपर्क ठेवणाऱ्या नेत्याला मतदान करायचं, ही ठरवणारी उद्याची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीतलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी 10 वर्षा कालखंडामध्ये 60 वर्षाची काँग्रेसची सत्ता उलथून टाकून सामान्य गरिबापर्यंत ही सत्ता पोचली पाहिजे अशा प्रकारचं काम खऱ्या अर्थानं नरेंद्रभाई मोदींनी केलं. देशाच्या राजकारणामध्ये प्रतिमा निर्माण करत असताना जगाच्या राजकारणामध्ये आणि जगाच्या इतिहासामध्ये नोंद व्हावी अशा प्रकारचं काम या दूरदृष्टीच्या नेत्याने खऱ्या अर्थानं केलं. असा एक महामानव देशामध्ये जन्माला आला की तो देशाचं व्हिजन बदलू शकतो आणि देशाची प्रतिमा संपूर्ण जगामध्ये कशी उभी करायची हे करण्यासाठी गेल्या वेळेस 300 पार झाले, ह्या वेळेस आपल्याला न थांबता 400 पार करायचे हा ध्यास आपल्याला उद्याच्या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांनी जो निर्णय घेतलेला आहे, देशाचा विकास करण्यासाठी जे एक सरकार पाहिजे आणि म्हणून राज्यातलं सरकार आणि केंद्रातलं सरकार एक असावा या उद्देशानं केलेली समन्वयाची ही मोठ आहे. म्हणून देशाच्या हितासाठी आणि देशाच्या कल्याणासाठी केलेलं नियोजन आहे. आपण त्यांच्या पाठीमागं खंबीर आणि भक्कमपणानं उभं राहायचं आहे. राज्यामध्ये आणि सगळ्या उत्तम प्रकारचं वातावरण आहे. दादा, आमच्या काल जिल्हा परिषदेच्या 14 गावांचा दौरा केला तुमच्या अनुपस्थितीमध्ये, तरी सुद्धा सगळ्या लोकांनी 32-36 गाड्यांचा प्रवास आबासाहेबांच्या गावापासून सुरुवात केली. त्या ठिकाणी शनी मारुती मंदिराचं दर्शन घेऊन 300-400 लोक त्या दिवशी शनीचा काय म्हणतो मारुतीचा हनुमान चाळीसा पठणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी सुरुवात केली आणि प्रत्येक गावामध्ये प्रचंड उत्साह आहे, लोकांच्यात नाव आहे. आता दादांना खऱ्या अर्थानं ऊर्जा द्यायची, ताकद द्यायची आणि आता विद्यमान खासदारांच्या बरोबर जी माणसं फिरतात ही सुद्धा तपासण्याची गरज आहे. ते 5 वर्षे अजिबात आले नाहीत, ते 5 वर्षे फिरकलेत नाही, परंतु ज्यांच्याजवळ 25 वर्षाचा साखर कारखाना दिला, तुमचं वय नसताना देखील तुम्हाला साखर कारखान्याचं चेअरमन केलं, ज्या अजितदादांनी तुम्हाला 2 वेळा विधानसभेची संधी दिली, कालचा एक पराभव झाला, सगळ्या सत्ता हस्तगत करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या 3 वेळा संधी दिली, जिल्हा परिषदेचं सभापती तुम्हाला, मार्केट कमिटी तुम्हाला, तरी जर तुम्ही आज साखर कारखाना बंद ठेवून लोकांचा एवढा प्रचंड आक्रोश असताना लोक हाय मोकलून प्रत्येक गावामध्ये रडतायत. 5,000, 7,000, 10,000 रुपये एकरी लोकांना ऊस तोडावा लागला, याचा लवलेश अजिबात तुम्हाला नाही. दादांनी सांगितलं आणि कारखान्याला कर्ज दिलं नाही. अरे दादांना कारखान्याला कर्ज देणार नाही सांगायला सुद्धा तुम्हाला लाज वाटली पाहिजे, कारण व्यंकटेश साखर कारखान्याला सुद्धा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं कर्ज आहे. मग दादांना व्यंकटेशचं सुद्धा दादांनी कर्ज अडवलं असतं, का अडवलं नाही? कर्जाची असणारी उपलब्धता नाही, तुम्हाला द्यायचं कर्जाचं नियोजन पूर्ण आहे. घोडगंगा सहकारी साखर कारखान्यावर कर्ज द्यायला तुमच्याकडे काही शिल्लक नाही हे सांगा ना. जसा पुरस्कार मिळाले सगळ्या देशाचे सगळे पुरस्कार या साखर कारखानदारीने प्राधाक्रांत केले आणि मग आता त्या पुरस्काराचं श्रेय तुम्ही घेता आणि मग जर कारखाना बंद राहिले तर श्रेय सुद्धा तुम्ही घेतलं पाहिजे. नजर चुकीने माझ्याकडून व्यवहार नीट नाही झाला, नजर चुकीकडून माझ्याकडून लोकांनी माझ्यावर विश्वास न ठेवल्यामुळं ऊस नाही मिळाला, नजर चुकीने माझ्याकडून एक्सपान्शन चुकीचं झालं, गणित हंगाम मी वेळेवर साजरा न करू शकलो नाही. अरे पवार साहेबांना सुद्धा तुम्ही फसवलेलं आहे. पवार साहेबांना सुद्धा मी रांजणगावच्या या मंदिरामध्ये आपल्याला सगळ्यांना सांगतो, पवार साहेबांना कोजेंच्या उद्घाटनाला आणलं, आणि पवार साहेबांनी कोजनचं उद्घाटन केलं दादा, टनाला 500 रुपयाचं पेमेंट आपल्याला ह्या कोजनचं उद्घाटन केल्यानंतर वाढेल. हा प्रकल्पच चालू झाला नाही. पवार साहेबांना सुद्धा या माणसाने फसवलंय. दादांना सुद्धा सगळ्या साखर कारखान्याच्या कर्जाचे खोटी आकडेवारी दिली आणि दादांना सुद्धा खऱ्या अर्थानं फसवलंय. त्याच्यामुळं तालुक्यातल्या लोकांनी आता तुम्हाला ओळखलेलं आहे. उद्याची ही निवडणूक अशोक कुणाला मतदान करण्यापेक्षा आमच्या चुलीत पाणी वतणाऱ्याच्या बरोबर आम्हाला जायचं ना, हा तालुक्याने घेतलेला निर्णय आहे, लक्षात ठेवा. आणि या निवडणुकीमध्ये आढळराव पाटलांना गेल्या वेळेस धनुष्यबाणावर आपण मतदान केले. आता धनुष्यबाण हे चिन्ह त्याच्यावर, धनुष्यबाण हे चिन्ह दादांचं नाही, आता घड्याळ आहे. घड्याळाला मतदान केलं तरी नरेंद्र मोदींना मत आहे, कमल चिन्हावर मतदान केलं तरी नरेंद्र मोदींना मत आहे आणि धनुष्यबाणावर मतदान केलं तरी नरेंद्रभाई मोदींना मतदान आहे. एका देश सेवेचं व्रत घेणाऱ्या माणसाच्या पाठीमागं आपल्या भागातला खासदार असला पाहिजे, म्हणून दादांच्या रूपाने आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. उत्तम प्रकारचं काम दादा निश्चित करणार आहे. रांजणगावच्या या पुण्य आणि पावनभूमीत मी सांगतो, उद्याचे खासदार जर दादा झाले तर निश्चित केंद्रात मंत्री होतील, हा विश्वास मी आपल्याला या निमित्तानं देतो. आपण मात्र घाळ पडू नका, नाहीतर समोरची माणसं मतापेक्षा सहानुभूतीकडे निघालेली लोकांची संख्या जास्त आहे. बघा ना बाबा, तेवढं नाही तर साहेबाचं बघा शेवटच्या टप्प्यात आहे, आमकच आहे. अरे दादांना टप्पा आहे का नाही? दादांच्या पाठीमागून कितीतरी मागून लोक आली, एकनाथभाई शिंदे असतील, राणे साहेब असतील, आमके तमके सगळी माणसं मुख्यमंत्री झाली. दादा नाही मुख्यमंत्री होऊ शकले मित्रांनो, परंतु हा माणूस थांबला नाही. एकीच्या जोरावर लोकांना काम करण्याच्या माध्यमातून पाठ उठतोय, कामाला लागतोय, 18 तास काम करणारा नेता आहे. त्या नेत्याच्या बरोबरीनं आपण खऱ्या अर्थानं काम करतोय, म्हणून दादांसारख्यांना संधी मिळालेली आहे. या संधीचं सोनं करण्यासाठी आपण उद्याच्या 13 तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्यांनी आढळराव दादांना विजयी करा, ही कळकळीची विनंती मी रांजणगावकरांना करतो. रांजणगावकरांना लय विनंती करावं लागत नाही दादा, मी त्याचा अनुभव घेतलाय. आमचंच बसकर आम्हीच टाकलंय तरी लोकांनी ही सावध आहे. इथालची जनता हुशार आहे, इथालची जनता प्रापंचिक आहे, स्वतः कष्ट करणारी आहे. मजूर नाही दारात आला तरी ती काम कधी खाली ठेवणार नाही, अशा प्रकारची स्वयंभू जनता आहे. या स्वयंभू जनतेनं शिरुर तालुक्याचा इतिहास घडवणारी आहे. माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याला निवडून देण्याचं काम खऱ्या अर्थानं या लोकांनी केलेलं आहे. म्हणून पदापेक्षा प्रतिष्ठा नाही मिळाली तरी चालेल, परंतु या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठीची भूमिका उद्याच्या कालखंडामध्ये तुम्ही घ्या, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. पुन्हा एकदा घड्याळाच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताधिक्याने आपण विजय करा, ही कळकळीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.